आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मा नमस्ते.
येस, असा जोशने आत्मा नमस्ते. तर कविताताई तुम्हाला छान काहीतरी अनुभव सांगताय, मला पण नाही सांगितलेला हा.
<laughs> अ, मला मध्ये मध्ये काही स्ट्रेस मुळे माझं ओव्हर इटिंग खूप म्हणजे खूप वाढलेलं आणि भूक नाही तरी काही समोर दिसेल ते खायचं वगैरे असं होत होतं. आणि श्रावण सुरू व्हायच्या क- थोडे दिवस आधी मी विचार केलेला की आपण यावर्षी श्रावण फक्त एक वेळ जेवण करूया आणि नंतर ती गोष्ट माझ्या डोक्यातनं निघून पण गेलेली. आणि श्रावणाच्या एक दिवस आधी म्हणजे अमावस्येच्या, I mean ह्याच्या दिवशी माझ्या लक्षात आलं की अरे उद्यापासून श्रावण सुरू होतो आणि आपण विचार केलेला की आपण एक वेळ जेवूया. तर मी पहिल्या दिवशी श्रावणी सोमवारी देवाला प्रार्थना केली आणि स्वामींना प्रार्थना केली की स्वामी मी असा असा विचार केलाय, पण मी तुम्हाला प्रॉमिस नाही करत आहे की मी पूर्ण श्रावण महिना एक वेळ जेवण करीन, कारण ट्रेनचा प्रवास असतो, ऑफिसमध्ये एवढी कामं असतात. मला जर वाटलं मला सहन नाही होत आहे, मला चक्कर येते, बरं वाटत नाहीये, तर मी सोडून देईन. आणि स्वामींच्या आशीर्वादाने मी ते चालू केलं आणि टचवूड श्रावण संपून गेला आणि आजचा दिवस आलाय. अजूनपर्यंत मी फक्त एक वेळ जेवते, म्हणजे दुपारच्या वेळी जेवते, बाकी सकाळी रात्री काहीच खात नाही. So I am very happy की रेकीमध्ये आल्यामुळे इतका मोठा चेंज माझ्यामध्ये झाला की आज जवळजवळ तेहतीस चौतीस झाले, तेहतीस चौतीस दिवस झाले की मी फक्त एक वेळ जेवणावर आहे. And thank you so much to you for that की तुम्ही आम्हाला इतकं छान शिकवता, त्यामुळे आम्ही स्वतः म्हणजे मी ॲटलीस्ट स्वतःला एवढं ट्रेन करू शकले. Thank you so much.
संयम आला, संयम स्वतःमध्ये, हो ना?
खूप संयम आला. मी इमॅजिन म्हणजे वाटलं नव्हतं मला की मी इतकं सक्सेसफुली करू शकेल. म्हणजे कितीही सुं- सुंदर पदार्थ समोर असला तरी अशी खायची इच्छा होत नाही. एक वेळ जेवण म्हणजे फक्त एक वेळ जेवण. सो बरं वाटलं खूप की आपण एवढा कंट्रोल आणू शकतोय स्वतःमध्ये.
खूप मस्त, खूप छान. येस, आणखी कुणाला काही शेअरिंग करायची आहे कविताताईंसारखी?
Thank you.
Thank you कविताताई, special sharing
Thank you ma'am.
मनामध्ये आलेली <laughs> आहे ना, आतून आलेल्या शेअरिंग असतात ह्या. खूप छान, मस्त. Thank you कविताताई.
तुमचं प्रोत्साहन आणि तुमची शिकवण्याची पद्धत खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतो हँडल. आणि आता स्ट्रेस पण खूप छान मॅनेज करता येतो. स्वतःला तेवढं म्हणतात ना शिक्षा द्यायची काही ना काही करून, हे प्रमाण खूप कमी झालंय आता.
Thank you.
स्वतःला माफ करायचंय, स्वतःला शिक्षा नाही द्यायची. कधी सांगितलंय? हा, खूप छान.
<laughs>
येस. हे खूप कमी झालंय, हे जास्त महत्वाचं, स्वतःला शिक्षा देणं. काही गरज नाहीये स्वतःला शिक्षा द्यायची. माफ करायचं आहे आणि अपराधाच्या भावनेतूनही बाहेर निघायचं आणि माफ करायचं, माफ करायचंय, माफ करायचंय. खूप छान.
Right. Thank you.
छान.